नमस्कार मित्रांनो, तर आलो पिंजरा मांडायला आज. हे बघा पिंजरा इथं झालं बांधून, तर चला जाऊ मांडायला. हे बघा इकडं जायचं मांडायला, बघा इकडं जायचं मांडायला. इकडून सगळीकडून उत्साह बघा. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इथं मांडायचा आहे. हे पहिला पिंजरा इथं इथं मांडला मित्रांनो पहिला पिंजरा. तर मित्रांनो नीट दुसरा पिंजरा मांडायला जायचा आहे. चला. हे बघा मित्रांनो, इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, दुसरा पिंजरा इथं मांडलाय. इथं मांडलाय मित्रांनो दुसरा पिंजरा आहे बघा इथं, इकडून बघा. हे बघा मित्रांनो, इथे एक मांडायचं आहे. हे बघा इथे एक मांडलाय मित्रांनो. हे बघा इथं मांडलाय एक. चला आता पुढला मांडू. हा तिसरा पिंजरा आहे. हे बघा मित्रांनो, इथं चौथा पिंजरा मांडायचा जायचा आहे. हे बघा मोकाला अडचण आहे इथून. हे बघा मित्रांनो, इथे एक मांडायचं आहे इथं. इथं खूप मित्रांनो हे पिंजरा इथे एक मांडलाय मित्रांनो. हे बघा इथं. तर चला पाचवा पिंजरा मांडू. हे बघा मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा मांडायचा जायचा आहे. शेवटचा पिंजरा आहे ह्यो, इथं मांडायचा आहे. हे बघा इथं.
मित्रांनो शेवटचा पिंजरा मांडला इथं, हे बघा. तर चला आता या उद्या, संध्याकाळ झाली. हे बघा सूर्य का उसन दिसत नाही. तर चला हे डोकल्यात मांडलं पिंजरा, या उद्या. तर चला मित्रांनो पहिला पिंजरा काढायला आलो सकाळी. तर बघू इथं मांडला तर बघा सकाळी काल. बघूया तिथं आहे का नाही. मित्रांनो एक का दोन होता त्याच्यात. हे बघा दोनच खेकड्या. तर मित्रांनो हे बघा कोणतरी पिंजरा उचललेला होता. तर बघू त्याचा आहे का नाही. मित्रांनो काय खेकडी काढून नेले वाटत. बघू आता आहे का नाही त्यात खेकडी. तर मित्रांनो आहे याच्यात खेकडी. हे बघा याच्यात ते दोनचा. हे बघा मित्रांनो तिसरा पिंजरा काढायचा आहे. हे बघा मित्रांनो इथं आहे तिसरा पिंजरा. बघू ते याच्यात आहे का नाही. मित्र मित्रांनो याच्यातले भारी चार खेकडे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा मटल्या. तर मित्रांनो इथं चौथा पिंजरा आहे. हे बघा तिथं आहे. चला तो काढू बरं आहे का नाही तिच्यात बघू.
तर मित्रांनो, हे पिंजऱ्यात काहीच नाही, फेल पिंजरा आहे हा. हे बघा, याच्यात काहीच नाही, फेल पिंजरा आहे हा. चला मित्रांनो, शेवटचा पिंजरा काढू आता. बघू मित्रांनो, इथं आहे शेवटचा पिंजरा. बघ मित्रांनो, आहे का नाही त्याच्यात हिरो आपण. हे बघा मित्रांनो, दिसत एक. एक मित्रांनो आहे तीन चार चार खेकडे आहे, ते माठल्याचा आहे बघा. हे बघा मित्रांनो, आता एक पिंजऱ्यात आपण खेकडी होतो. हे बघा, याच्यात दोन हा, याच्यात याच्यात ते दोनचा, याच्यात मित्रांनो चार आहे. हे बघा, आणि याच्यात आहे मित्रांनो तीन. हे बघा, एवढ्याच पिंजऱ्यात आहे खेकडी चारच, तर एक फेल आहे. तर वतो चला एक पिंजऱ्यात खेकडी. ते बघा मित्रांनो, आवड्या खेकडी आहे सगळ्या माठल्याचा, निसत्या माठल्याचा, एकही बारीक नाही. हे बघा, निसत्या माठल्याचा. हे बघा.